ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर नगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडले. सुमारे चोपन्न कोटी रुपये खर्चून ही सात मजली इमारत बांधण्यात आली असून सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज अशी ही इमारत आहे. राज्यातील नगरपालिकेची ही सर्वात मोठी इमारत असणार आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर लक्ष्य केलं. सरकारने सुरू केलेल्या योजनांखाली विरोधक दबून गेले आहेत असं ते म्हणत त्यांनी आधीच सरकार हे हप्ते घेणारे होते, मात्र आमचे सरकार बहिणीच्या खात्यात हप्ते भरणारे सरकार आहे अशी खोचक टीकाही त्यांनी आघाडी सरकारवर केली आहे. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणाऱ्या पंधराशे रुपयांचं महत्त्व कसं कळणार असं नाव न घेता त्यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर बोचरी टीका केली आहे. विरोधक जर आपल्याला काही सांगायला आले तर त्यांना जोडा दाखवा असंही मुख्यमंत्री पुढे म्हणाले.
तिथेही त्यांनी तिथे खोडा घालण्याचा प्रयत्न केला, महिलांच्या बा-, लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. तुमच्याकडे ते लोक येतील, आल्यावर म्हटलं जोडा दाखवा त्यांना, दाखवाल ना. काय काय म्हणाले, ही भीक आहे, हे लाच आहे, हे विकत घेताय. त्यांना काय माहिती दीड हजार रुपयाची किंमत. जे को-, कोट्यावधीमध्ये लोळणारे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणाऱ्यांचं दीड हजार रुपयाचं मोल त्यांना नाही, पण माझ्या सर्वसामान्य लाडक्या बहिणींना त्याचं मोल आहे, त्याची किंमत आहे. आणि म्हणून काही लोक म्हणतात ही योजना दोन, आता पैसे मिळाल्यानंतर पैसे मिळाल्यानंतर म्हणतात, त्यांना वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर पैसे मिळतील. आता पैसे मिळाल्यानंतर म्हणतात लवकर लवकर पैसे काढून घ्या, नाहीतर सरकार काढून घेईल. अरे आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. आमची देना बँक आहे, लेना बँक तिकडं आहे, इथं देना बँक आहे. आणि अगोदरचं सरकार, मी जाहीरपणे सांगतो, हप्ते घेणारं होतं. आमचं सरकार माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो, पूर्ण वर्षभराचा बंदोबस्त आम्ही केला आहे. वर्ष काय, तुम्हाला सांगतो, ही योजना कायम सुरू राहील.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.